नमस्कार. सध्या आपण दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहोत. दत्तवाड या ठिकाणी या जिल्हा परिषदच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून मृणालिनी राजे सुशांत पाटील या निवडणूक लढवत आहेत. आज आपल्यासोबत आपण त्यांची थेट भेट घेत आहोत आणि या मतदारसंघातील त्यांचं व्हिजन काय आहे, त्यांनी निवडणूक कशासाठी लढवतात, हे सगळं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
या मतदारसंघामध्ये तुमचे सासरे आदरणीय संजयदादा पाटील आणि पती सुशांतदादा पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ह्या मतदारसंघात माझे सासरे आणि माझे पती गेले 10-11 वर्षापासून काम करत आहेत आणि फार म्हणजे प्रचंड पोटतिडकीपणे ते ह्या मतदारसंघासाठी राबत आहेत. त्या मतदारसंघाचं भलं कसं होणार, इथल्या समस्या आपण कसं सोडवणार, हे त्यांच्या डोक्यात कायम एक उद्देश ठेवून त्यांनी या मतदारसंघात काम केलं आहे.
या मतदारसंघामध्ये तुम्ही निवडणूक लढवत आहे, म्हणजे हा मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित झाला आणि मग संजय दादा आणि सुशांत दादांनी तुमचं नाव सुचवलं आणि तुमचं नाव सुचवल्यानंतर भारतीय जनता पार्टीने देखील तुम्हाला उमेदवारी या ठिकाणी दिली आणि तुम्ही या ठिकाणी उमेदवार निवडणूक लढवत आहे. आता तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढवल्यानंतर, निवडून गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी कोणती कामं करणार?
मला जसं एक महिला आरक्षण पडल्यामुळे जसं मला त्यांनी पुढं केलंय, बरेच वर्ष झाले ते या अख्ख्या पट्ट्यात त्यांचं प्रचंड प्रमाणात काम आहे. कधी त्यांनी डोक्यात हा विषय आणला नव्हता की आम्ही एक इलेक्शनच्या माध्यमातून आम्ही या ह्याच्यात काम करू, पण त्यांना या गावाचा विकास करायचा होता, त्या माध्यमातून त्यांनी सदैव या गावाकडे बघितलं आहे आणि त्याच हेतूने त्यांनी मला इलेक्शनमध्ये माझं नाव पुढं केलं आणि मला बीजेपीनी उमेदवार म्हणून निश्चित केलं. मी जर हे निवडणूक निवडून आले तर मी प्रचंड मला या गावासाठी काम करायचं आहे. आत्तापर्यंत सगळ्यांना माहिती आहे की बीजेपीनी काय काय केलंय आणि काय काय त्यांनी या गावाच्या देशाच्या विकासासाठी काम केलंय. कारण वर आपली सत्ता आहे, खाली आपली सत्ता आहे. सध्या बीजेपी हे सगळीकडे आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग लाडकी बहीण योजना असू दे, त्याच्या माध्यमातून 1500 रुपये प्रत्येक बाईला घरपोच होतात. उज्ज्वला योजनाच्या निमित्ताने प्रत्येक महिलाला सिलेंडर फुकट मिळतोय, राशन हे फुकट बीजेपीकडून दिल्या जातं. महिलांना 50% आरक्षण आहे, प्रवासाच्या दरम्यान बसचे तिकीट जे आहे त्याच्यात सवलत आहे. त्यानंतर पेन्शन योजना आहे, PM किसान योजना आहे, अशा अनेक योजना आहेत सरकारच्या जे आतापर्यंत बीजेपी राबवत आले आणि आणखीन नवीन नवीन त्यांनी प्रचंड योजना काढल्या. आता एक वृद्ध पेन्शन योजना देखील त्यांनी लागू केली, जे वृद्ध माणसं ज्यांना आपण लाडकी बहीण पोचवू शकत नाही त्यांच्यापर्यंत ते वृद्ध पेन्शन योजने थ्रू पैसे पोचतात.
तर ह्या सगळ्या ज्या योजना आहेत ह्या माझ्या एक लक्षात असं आलंय की बऱ्याचशा लोकांना पेन्शन योजना, उज्ज्वला योजना किंवा अशा छोट्या छोट्या बऱ्याचशा योजना आहेत बीजेपीने ज्या राबवल्या आहेत त्या त्यांना माहिती नाहीत. त्या मला या गावापर्यंत पोचवायच्या आहे. आणि या गावाचा जे काही समस्या आहे, दत्तवाड माझा जो मतदारसंघ आहे अखंड, त्या मतदारसंघामध्ये भरपूर अशा समस्या आहेत. त्या रस्ता असू दे, वीज असू दे, महिलांच्या समस्या असू दे, रोजगार निवारण असू दे, युवकांना रोजगार मिळवणे असू दे, या सर्व माझ्या मतदारसंघातल्या समस्या या मला सोडवायच्या आहेत. त्यासाठी मला एक माध्यम हवंय आणि ते माध्यम जर मला मिळालं तर मी माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या समस्या सोडवू शकेल असं मला वाटतं.
या ठिकाणी तुम्हाला राणी सरकार म्हणून संबोधलं जात आहे. या ठिकाणी तुम्ही राणी सरकार म्हणून आता जरी संबोधलं जात तर भविष्यामध्ये सामाजिक काम करत असताना तुम्ही या ठिकाणी राणी सरकार म्हणून राहणार काय समाजासाठी काम करण्यासाठी तुम्ही खाली जनतेच्या कामासाठी सदैव खाली मैदानात
मला राणी सरकार संबोधत होते लोक, कारण त्यांना माझी छवी डोक्यात लोकांच्या तशी आहे. पण मला असं वाटतं की गेले एक 6 महिने माझं काम हे लोकांना दिसलं असेल की मी कुठल्या पद्धतीने काम करते. आणि मी फार डाऊन टू अर्थ बाई आहे. मला असं माझ्या ह्याच्यात राहणं आवडत नाही. मी लोकात जाते, मी लोकांच्या समस्या ऐकून घ्यायसाठी मी असते. मला लोकांमध्ये बसणं, लोकांशी बोलणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं हे फार आवडतं. त्यामुळं मी जर उद्या निवडून आले तर मी तळागाळात जाऊन प्रत्येकाची समस्या काढेल. वृद्ध असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, लहान असू दे, मोठा असू दे, प्रत्येकात मी जाऊन बसणार, तळागाळातनं मी काम करणार आणि त्यांच्या समस्या जाणून घेणार.
राहणार? वहिनी साहेब, या ठिकाणी गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही या मतदारसंघामध्ये काम करताय. तुमची लोकप्रियता या मतदारसंघात आता वाढत गेलेली आहे. बऱ्यापैकी प्रत्येक घरामध्ये तुमचं नाव पोहोचलेलं आहे आणि तुम्हाला सगळेजण आता या मतदारसंघात ओळखतात. तरी देखील परक्या उमेदवार, परक्या उमेदवार असं सतत आहे की नाही काही लोक संबोधले जातात, याबद्दल तुमचं काय?
काही लोक जो हा माझ्याबद्दलचा गैरसमज या मतदारसंघात पसरवत आहेत त्याबद्दल मी आता निश्चितच काही बोलणार नाही. पण मी परकी नाही. मी कायम माझ्या भाषणातनं म्हणते की मी या दत्तवाड मतदारसंघाची मी कन्या आहे आणि या संघाची मी सून देखील आहे. त्यामुळं लोकांनी मला प्रेम पण तसंच दिलं. गेल्या 6 महिने मला एक लेक, एक सून म्हणून प्रत्येकाने प्रेम दिलं आहे. मी ह्या मतदारसंघासाठी नवीन नाही असं मला वाटतं. आणि हा जो गैरसमज आहे लोकांचा, हा निश्चितपणे मी माझ्या कामाने आणि माझी जनता त्यांच्या आशीर्वादाने त्यांना उत्तर देईल. हा माझा जनतेवर विश्वास आहे आणि जनतेचा माझ्यावर विश्वास आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी तुम्ही निवडणुकीला सामोरे जात असताना बऱ्याच अडचणींना तुम्ही सामोरे गेलाय, अनेक लोकांना तुम्ही उत्तरं देत गेलाय. पण तरी देखील या निवडणुकीच्या अगदी तोंडावर आता अजून एक 5 तारखेला आपलं मतदान आहे आणि त्या अनुषंगानं अजून काही लोक अपप्रचार आपला करत असतील तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
जी लोक माझा अपप्रचार करत असतील त्यांना मी थेट तर आता काही बोलू शकत नाही, कारण कोणावर टीका टिप्पणी किंवा आळ मी घेऊ शकत नाही. पण जी लोक ते करत असतील त्यांना निश्चितच 7 तारखेला खरं काय ते उत्तर कळेल.
या मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले, कारण तुम्ही ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर खऱ्या अर्थानं दत्तवाड जिल्हा परिषदच्या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आणि यामध्ये कसा निकाल लागेल असं वाटतं तुम्हाला?
निकालाबद्दल मी आता अजून काही बोलू शकत नाही, पण माझ्या मते मी एक पॉझिटिव्ह पर्सन आहे. मी आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी फार घेऊन चालते, त्यामुळं मला असं जे वाटतं की मला जो एक उत्सुक प्रतिसाद लोकांचा मिळाला आहे त्या हिशोबाने निश्चितच माझा मतदारसंघ एवढा तर सुज्ञान आहे की ते एका सुज्ञान उमेदवाराला, एका चांगल्या व्यक्तीला निवडून आणतील. आणि ज्या प्रकारे त्यांची मला प्रतिक्रिया मिळाली आहे, मला असं वाटतं की निश्चितच माझा मतदारसंघ मी गुलाबी करणार.
आता तुम्ही या ठिकाणी कमळ चिन्ह घेऊन उभारलेला आहात. कमळ चिन्ह ह्या मतदारसंघामध्ये नवीनच आहे, म्हणजे कमळ चिन्ह यापूर्वी कधी निवडणूक लढवली नाही. हे कमळ चिन्ह या मतदारसंघामध्ये आता रुजलेलं आहे आणि गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही या भारतीय जनता पार्टीच्या वतीनेच निवडणूक लढवणार आहे असं तुम्ही ठामपणे सांगत आलाय किंवा तुम्ही पक्ष कुठला बदलला नाही, ज्या पक्षाचं नाव तुम्ही सुरुवातीला घेतला त्याच पक्षाचा झेंडा अखेरपर्यंत तुमच्या खांद्यावर आहे आणि त्याच कमळ चिन्ह घेऊन लोकांच्या पण तुम्ही जाताय आणि लोकांनी तुम्हाला स्वीकारलेलं आहे असं तरी आता सध्या या ठिकाणी दिसतंय. आणि बऱ्यापैकी तुम्ही या मतदारसंघाचा संपूर्ण गावात जाऊन की नाही प्रचार केलेला आहे, त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी लोक मतदान करून जिल्हा परिषदमध्ये कमळ चिन्ह पोहोचवतील असं तरी या ठिकाणी सध्या दिसतंय. आणि निवडून गेल्यानंतर पुढचे जे 5 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी असणार आहे त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही या मतदारसंघात तुम्ही किती योगदान देणार आहे?
मी माझं 100% योगदान देणार या मतदारसंघात. मला जेवढं जास्त काम या मतदारसंघासाठी माझ्या करता येईल तेवढं मी निश्चितपणे करणार. त्या अथवा कुठल्या योजना असू दे, ते सरकारकडनं निधी आणणं असू दे, ते कुठलाही विकास असू दे या माझ्या मतदारसंघाचा, माझा 100% प्रयत्न असणार आहे. लोकांच्या समस्या जाणून त्या सोडवणे, निधी आणणे, गावाचा विकास करणे, माझ्या मतदारसंघाचा विकास करणे हा माझा 100% प्रयत्न असणार.
आणि साहेब, ह्या तालुक्यामध्ये गंभीर प्रश्न आहे ते महापुराचा आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये महापुराचं संकट या तालुक्याला कायमपणे ओढवलं जाते आणि आपल्या मतदारसंघातील काही गावं जे आहेत ती महापुराचा विळखा त्या गावांना पडलेला असतो. त्यासाठी तुम्ही कोणत्या योजना या ठिकाणी राबवणार किंवा त्याच्यावर तुम्ही कोणतं संरक्षण करणार?
महापुराची समस्या बरेच वर्षापासून मी पण ह्या तालुक्यातली जाणून घेतली आहे. जसं की आपण आता म्हटला, माझे पती सुशांतदादा पाटलांनी पण त्याच्यावरती बराच संघर्ष केला आहे. त्यांनी प्रचंड मोर्चे काढलेत, त्यांनी सरकार पर्यंत ते पोचले. त्यांनी PIL देखील फाईल केली होती की आमच्या या तालुक्यात पूर कसा थांबवता येईल, त्याच्यासाठी सरकारने काहीतरी करावं. तर निश्चितपणे मला जर का जनतेनं निवडून आणलं तर मी सगळ्यात आधी या पूर समस्याचा तोडगा म्हणून जे मला करता येईल सरकाराकडून ते मी योजना करून इथल्या पूर समस्या सोडवायचा प्रयत्न करणार.
आता निवडणूक म्हटलं की आर्थिक हा विषय येतोय, म्हणजे काही प्रमाणात पैसे दिले आणि निवडून दिले असा प्रकार काही ठिकाणी होतोय आणि तशाच आता चर्चा जास्त व्हायला होत्यात. तरी देखील भारतीय जनता पार्टीनं प्रत्येक महिलेच्या घरामध्ये लाडकी बहिणीच्या योजनेचं प्रत्येक महिन्याला 1500 रुपये हे भारतीय जनता पार्टी देते. त्यामुळे ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणी ज्या आता आपल्या आहेत, त्या लाडक्या बहिणी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळतात, या उद्देशानं आपल्याकडं आपल्याला मतदान करतील असं वाटतं?
असं मला वाटतं, कारण सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना जे सरकारने एक स्वावलंबीपणा दिला, आतापर्यंत महिला दुसऱ्यांकडे काम करूनच पैसे मिळवत होत्या, पण हे 1500 रुपये देखील आज या महिलांसाठी फार गरजेचे आहेत. ते स्वकमाई म्हणून त्यांच्याजवळ असतात. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या निधीसाठी तरी माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या आई, ताई, आजी मला नक्की निवडून आणतील.
धन्यवाद. आता तुम्ही बघितला की या मतदारसंघाचे उमेदवार मृणाली राजेंनी लाडक्या बहिणीच मला निवडून देतील आणि लाडक्या बहिणी की या मृणाली राजेंना सभागृहात पाठवतील असा ठाम विश्वास या आता वहिनीने या ठिकाणी व्यक्त केला आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून संदीप आडसूळ, रितेश कुर्णे.